अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पूर परिस्थितीवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि मी स्वतः, आमचं वॉर रूम आहे, महानगरपालिकेचं कलेक्टरेटचं वॉर रूम आहे, यामधून आम्ही संपूर्ण पूर परिस्थितीला मॉनिटर करतो आहे. जे नुकसान झालं त्याचे सर्वेक्षण करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. 42 ठिकाणी बचाव कार्य जे होतं 42 परिवाराचं, ते बचाव कार्य पूर्ण केलं आहे. तर 42 परिवार हे पुरात अडकलेले होते, त्याच्याही एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या माध्यमातून बचाव कार्य पूर्ण झालं आहे. सध्या 2 तास झाले पाऊस थांबला आहे. मला असं वाटतं की थोडा पावसाचा हा जो अजून थोडा काळ जर पाऊस आला नाही तर मला वाटतं परिस्थिती कंट्रोलमध्ये राहील. तशी आता कंट्रोलमध्ये आहे, पण पुढच्या काळातही जर 5-6 तासाचा जर गॅप मिळाला, कारण 173 मिलीमीटर पाऊस एकाच वेळी पडल्यामुळं थोडी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण जे काही नुकसान झालं ते नुकसान भरपाई शासन देईल.